आर्तभूता द्यावे दान, आर्तभूता द्यावे दान, खरे पुण्य त्या नावे, होणार ते सुखी घडो, लाभ जोडो महाबुद्धी. सत्य संकल्पाचे साठी उजळा पोटी रविबिंब, होणार ते सुखे घडो, लाभ जोडो महाबुद्धी. तुका म्हणे मनी वाव, तुका म्हणे मनी वाव, शुद्ध भाव राखावा, होणार ते सुखे घडो, लाभ जोडो महाबुद्धी. श्री संतांची
या माता चरणावरी,
श्री संतांची या माता
श्री संतांची या माता चरणावरी,
श्री संतांची या माता
साष्टांग हे करे दंडवत,
साष्टांग हे करे दंडवत,
विश्रांती पावले
विश्रांती पावले
वाढले अंतरी प्रेम सुख,
अंतरी प्रेम सुख, अंतरी प्रेम सुख.
समचरण सरोजं संद्रनीलांबुदाभं जगननिहितपाणिमण्डनं मण्डनानां तरुण तुलसीमाला कंदरं कैंजनेत्रं सदैधवलहासं शनैं चिन्तयामि.
शरण शरण जी हनुमंता, शरण शरण जी हनुमंता, तुम्हा आलो रामदूता. काय भक्तीच्या त्या वाटा मज दावाव्या सुभटा. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याणमूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. मस्तक ही पयावरी या वारकरी संतांच्या. सकळ तीर्थांची धुरे जी का माता पितरे, तया सेवी शिकीर शरीरी लोण किजे. अर्थभूता द्यावे दान, खरे पुण्य त्या नावे, होणार ती सुखी घडो, लाभ जोडो महाबुद्धी. प्रस्तुत प्रसंगी कीर्तनरूपी सेवेसाठी निवडलेला अभंग संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकाराम महाराज यांच्या गाथेतील उपदेश प्रकरणातील चार चरणाचा आहे आणि अभंगाद्वारे जगद्गुरु तुकाराम महाराज पुण्यप्राप्तीचं साधन सांगत आहेत. खऱ्या पुण्यप्राप्तीचं साधन सांगत आहेत. जगामध्ये दान देत असताना दान देणाऱ्या दात्यांनी जगद्गुरु तुकोबारायांच्या अभंगाला समोर ठेवावं आणि ही साधना करावी. ज्यांना ज्या वस्तूची ज्या वेळेला गरज आहे त्या व्यक्तीला ती वस्तू त्या वेळेला द्यावी, त्याला खरं पुण्य म्हणतात. तुकोबारायांना विचारावं, महाराज आम्ही तुमच्या म्हणण्याप्रमाणे ही साधना करू लागलो तर खरंच आम्हाला तसं फल मिळेल का? महाराज बोलतायत, तुम्ही हे करा, काय होणार असेल ते पाहू. होणार ते सुखी घडो, पण लाभ जोडो महाबुद्धी. आपणाला सद्बुद्धी निर्माण हो आणि आपण पुण्य प्राप्तीसाठी ही साधना करू. अंतःकरणामध्ये शुद्ध पुण्याच्या प्राप्तीसाठी म्हणून एक विचाररूपी सूर्य उदयाला यायला पाहिजे. सत्य संकल्पाटी साठी उजळा कोटी रविबिंब. आणि ज्या अंतःकरणामध्ये विवेकरूपी सूर्य उदयाला येत असतो त्याच अंतःकरण धार्याकडून अशा प्रकारची साधना घडत असते. आणि ते अंतःकरण कशा स्वरूपाचं लागतं, कसं असतं, महाराज पुढे सांगतायत. तुका म्हणे मनी वाव, ज्यांचं अंतःकरण मोठं आहे, वाव आहे ज्यांच्या अंतःकरणामध्ये, आणि त्यांच्याच अंतःकरणामध्ये शुद्ध भाव नांदत असतो. आणि ज्यांच्या अंतःकरणामध्ये शुद्ध भाव नांदत असतो तेच ही साधना करण्यासाठी प्रयत्नशील असतात आणि ही साधना करणाऱ्यांना पुण्योत्पत्ती निश्चित होते. विठ्ठला विठ्ठला. अशा अर्थाचा अभंग चिंतन सेवेसाठी निवडलेला आहे. प्रापंचिक आणि पारमार्थिक दोन्ही दृष्टीने ज्याला आपल्या बीड जिल्ह्यामध्ये वैभवाचं पेठ म्हणून याचा नाम लौकिक आहे, असं हे धारूर बाजारपेठ हे पुरातन असणारं राजे महाराजांच्या पासून या गावामध्ये चांगली चांगली मंडळी, भाग्यवान मंडळी, धनवान मंडळी, प्रयत्नशील मंडळी याच भूमीमध्ये लहानाची मोठी झाली. आणि अशा प्रकारची असणारी ही शांत पेठ अर्थात धारूर, आणि याच पेठेमध्ये अजन्म राहण्याचं सौभाग्य ज्यांना लाभलं आणि या पेठेतील काही ज्ञात अज्ञात संस्काराचं बल प्राप्त होऊन ज्या मातोश्रीच्या जीवनामध्ये भाग्योदयाचा क्षण त्यांना आपल्या डोळ्याने पाहता आला. ज्ञानोबाराय बोलतायत, भाग्याची निभडसी उद्यमाची निमिसी समृद्धी जात अपैशी घर रिघी.
भाग्योदय होण्याची जेव्हा वेळ येते त्यावेळेला कुठल्या तरी एखाद्या व्यापाराचं निमित्त मात्र प्राप्त होत असतं आणि लक्ष्मीला त्या निमित्ताने त्यांच्या घरामध्ये प्रवेश करायचा असतो, असे ज्ञानोबाराय बोलतात. आणि याच ज्ञानोबारायांच्या ओवीला सार्थ समजून आमच्या मातोश्रीच्या जीवनामध्ये या सगळ्या गोष्टी आपण प्राप्त झालेल्या पाहतो. त्या वैकुंठवासी परमादरणीय मातोश्री रुक्मिणीबाई अश्रुबाजी मैंद अर्थात अभई, त्यांना त्यांच्या जीवनामध्ये भोगात्मक प्रारब्ध भोगत असताना मनुष्य मात्रांना या मृत्यूलोकामध्ये आल्यानंतर एका बाबतीत स्वातंत्र्य असतं आणि एका बाबतीत मात्र पारतंत्र्य असतं. काय भोगायचं हे आपल्या हातामध्ये नसतं. आपण पाहतो एखादी माऊली आपल्या घरामध्ये उत्तम असा स्वयंपाक बनवते, पण त्या माऊलीने बनविलेला स्वयंपाक तिच्या सेवनामध्ये येईलच, खाण्यामध्ये येईलच, तिला मिळेलच असं मात्र सांगता येत नाही. कारण भोक्तृत्व हे परतंत्र असतं, पण कर्तृत्वाच्या बाबतीत मात्र मनुष्य मात्रांना स्वातंत्र्य प्राप्त झालेलं आहे. आणि अशा स्वातंत्र्य कालामध्ये ज्या भगवान परमात्म्याने आपणाला हे स्वातंत्र्य दिलेलं आहे त्या स्वातंत्र्याचा पुरेपूर उपयोग करून ज्या माऊलीने आपल्या जीवनामध्ये प्रयत्नाची पराकाष्ठा केली आणि सोन्याचे दिवस पाहिले, त्या आदरणीय मातोश्री आमच्या अभई आणि त्यांच्या चतुर्थ पुण्यतिथी महोत्सवामध्ये आज आपण आहोत. त्यांचे सुपुत्र परमार्थ प्रेमी मोठे प्रसिद्ध सोन्या चांदीचे व्यापारी एकनाथ महाराज बोलतायत. जे पितराते तारिती पूर्वजाते उद्धरीती सुपुत्र त्याते म्हणती ते पुत्र संतती दुर्लभ. आपल्या आई वडिलांच्या ऋणातून उत्तीर्ण होण्यासाठी ते हयात आहे तोपर्यंत त्यांच्या आज्ञेमध्ये वागणं, त्यांच्या मार्गदर्शनाने सर्व करणं, त्यांची आज्ञा शिरसावंद्य मानणं आणि त्यांची सेवा करण्याचा प्रयत्न करणं आणि त्यांच्या देहपातानंतर त्यांच्या ऋणातून अंशतः उत्तीर्ण होण्यासाठी केला जाणारा प्रयत्न म्हणजे ज्ञानोबाराय ज्ञानेश्वरीच्या 18व्या अध्यायाच्या सुरुवातीला या संबंधाने बोलतोय. सोम सूर्यादी ग्रहणे येऊने करवते पारवणे के माता पितर मरणे अंकित जी दिवस. ज्याप्रमाणे सूर्यग्रहण चंद्रग्रहण हे पर्वकाल रोज रोज प्राप्त होत नसतात, त्याचप्रमाणे आपल्या आई वडिलांनी ज्या तिथीला त्यांनी आपलं शरीर सोडलं असेल, देह ठेवला असेल, त्या तिथीला धरून त्या तिथीच्या निमित्ताने आणि त्यांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने हे सत्कर्म करण्याची एक सुवर्ण संधी आणि सुपुत्रांना प्राप्त होत असते. माता पितर मरणे अंकित जी दिवस, त्याला पुण्यतिथी म्हणतात. त्यांना याला पुण्यतिथी तरी का म्हणतात, त्याचं कारण आहे का? ज्या माऊलीने, ज्या पुरुषाने आपल्या जीवनामध्ये पुण्य प्राप्त करून घेण्यासाठी सातत्याने प्रयत्न केला आणि ते पुण्य संचय करत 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 भोगात्मक प्रारब्ध संपल्यानंतर ते शरीर सोडलं आणि ते शरीर सोडल्यानंतर ज्या तिथीला त्यांनी शरीर सोडलं त्या तिथीपर्यंत त्यांनी आपल्या जीवनामध्ये पुण्य प्राप्त करून घेण्याचा प्रयत्न केला. पण ते प्राप्त झालेलं आणि प्राप्त केलेलं पुण्य हे वैयक्तिक त्या जीवात्म्यासाठी असतं, पण त्याच तिथीला आपण गेल्यानंतर आपल्या पश्चात आपल्या अनेक कुटुंबियांना आणि पुण्य प्राप्त करून देण्याची एक संधी, एक सुवर्ण संधी म्हणजे पुण्यतिथी आहे. ज्या तिथीला त्यांनी पुण्य करणं थांबवलं, इतरांना पुण्य करण्याची संधी प्राप्त झाली ज्या तिथीला, त्या तिथीला पुण्यतिथी असं म्हणतात. आणि म्हणून आमचे परमार्थ प्रेमी मातृपितृभक्त आमचे आदरणीय सतींद्रांना हे मोठ्या श्रद्धेने आपल्या मातृऋणातून उत्तीर्ण होण्यासाठी सुंदर असं स्मारक बनवलं, समाधी मंदिर बनवलं आणि प्रत्येक वर्षी हरिनामात्मक कीर्तन सेवेचं आयोजन करून मोठ्या प्रमाणामध्ये अन्नदान करून आपण स्वतः या निमित्ताने पुण्य प्राप्त करून घेण्याचा विचार करतात आणि याच निमित्ताने मातृऋणातून उत्तीर्ण होण्यासाठी केलेला हा प्रयत्न असेल. विठाला विठाला. आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने या कार्यक्रमाचे संयोजक श्री संत सद्गुरू नारायण बाबा वांगी संस्थानचे विश्वसनीय विश्वस्त आणि सचिव, पंढरीचे निष्ठावंत वारकरी आणि आमच्या आदरणीय सातिंदरांना मैंद यांचे विश्वसनीय मित्र, परममित्र तुकारामजी नाना सोळंके आणि वांगी संस्थांची ही सर्व नामांकित गुणीजन मंडळी. महाराजांचं नाव सांगता आउट काय आठवत नाही.
पांचाळ किसनराव.
किसन महाराज पांचाळ, हा स्मरण नाही राहिलं. आणि आमच्या वांगी संस्थांची ही सर्व आदरणीय नामांकित गुणीजन मंडळी, आदरणीय आपण श्रोते मंडळी आणि माता भगिनी, आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये अण्णांचं प्रेम आहे श्री संत सद्गुरू नारायण बाबावर, श्रद्धा आहे आणि त्या श्रद्धेला ती श्रद्धा जोपासावी म्हणून वांगी संस्थांची ही सर्व महाराज मंडळी, नामांकित गुणीजन मंडळी. एरवी आमच्या सोबत चाला म्हटलं तर कोणीतरी एखाद्याचं एखाद्याचं नाव करतं आणि त्यांना सोबत न्यावं लागतं. आणि इथं ज्याप्रमाणे आंधळा मनुष्य एका डोळ्याची अपेक्षा करत असतो, पण देवाने त्यांना दोन डोळे द्यावेत, त्याप्रमाणे इथली परिस्थिती आहे. इथे चाल कोणाला सांगावी आणि मृदंग वाजवण्यासाठी कोणाला वाजवा म्हणावं ही पंचायत आहे. असे प्रगतच्या सर्व मंडळी आहेत. आपण आदरणीय श्रोते माता भगिनी, आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा सेवा करण्याचा सुयोग पुन्हा पुन्हा प्राप्त होतो आहे. तरी या सेवेच्या निमित्ताने जगद्गुरु तुकोबारायांचा चार चरणाचा अभंग चिंतन सेवेसाठी निवडलेला आहे. यथामती यथावकाश या अभंगाचं चिंतन करण्याचा प्रयत्न करूया. विठ्ठल.